प्रेक्षको, पालघर जिल्ह्यामध्ये प्रथमच न भूतो आणि न भविष्यती असं एक मोठं आंदोलन उभं राहत आहे, खास करून ते आदिवासींच्या प्रश्नांसाठी. आतापर्यंत अनेक आंदोलनं झाली, मात्र हे आंदोलन काहीसं आगळं आणि वेगळं आहे. प्रत्यक्ष कॅबिनेट दर्जा असलेले विवेक पंडित हे आत्मक्लेश आंदोलन करतायत आणि त्यांच्या साथीने हजारो आदिवासी हे निर्धार मोर्चा काढतायत. नेमकं काय घडतंय हे आपण विवेक भाऊ यांच्याकडूनच ऐकून घेऊया. विवेक भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
पालघर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर प्रगती सुरू आहे असं सांगितलं जात आहे. आमच्याकडे बुलेट ट्रेन येते, वाढवण येतंय, अगदीच एअरपोर्ट येतोय. म्हणजे सहा लाख कोटींच्या योजना ज्या जिल्ह्यामध्ये येत आहेत त्या जिल्ह्यामध्ये आदिवासी मुलींची खरेदी विक्री केली जाते. नेमका हा प्रकार काय आहे?
आपण ज्या विषयाला हात घातलेला आहे तो विषय तात्कालिक जरी वाटला आपल्याला
हम्म.
तरी त्याला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. ऐतिहासिक पार्श्वभूमी अशासाठी आहे की आजपासूनच नोव्हेंबर महिना सुरू झाला
हो.
आणि पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला,
हम्म.
म्हणजे ज्यावेळेला सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला आपण संविधान अंगीकारलं, संविधान सभेने संविधान मंजूर केलं, त्यावेळेला अखेरचं भाषण हे पंचवीस तारखेला झालेलं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेला अखेरचं भाषण करताना हा इशारा दिलेला होता की आपण एका नव्या स्वप्नवत जगामध्ये प्रवेश करतो आहोत. वास्तव मात्र अत्यंत भयानक आहे, विषमतेनं भरलेलं असं वास्तव आहे असतं, सामाजिक विषमतेनं भरलेलं आहे, आर्थिक विषमतेनं भरलेलं आहे आणि ही प्रचंड मोठी दरी आहे. असं कॉन्ट्रॅडिक्शन्स आहेत. अशा विरोधाभास असणाऱ्या जगामध्ये आपण प्रवेश करतो आहोत आणि आपण न्यायाचं, समतेचं स्वप्न पाहिलेलं आहे. तेव्हा ही जी दरी आहे ती दरी लवकरात लवकर बुजवली गेली पाहिजे आणि सामाजिक समता, आर्थिक समता या देशामध्ये निर्माण केली पाहिजे. त्याशिवाय आपली लोकशाही यशस्वी होणार नाही. हा एका बाजूला सांगितलं होतं. दुसऱ्या बाजूला त्यांनी असं सांगितलं होतं की आता यापुढे तुम्हाला कोणत्याही रक्तरंजित क्रांत्या करायची गरज नाही, तसंच अहिंसक सत्याग्रह करण्याची सुद्धा तुम्हाला गरज नाही, कारण आम्ही तुम्हाला संविधान दिलं आणि संविधानाने आम्ही तुम्हाला शासकीय रचना उपलब्ध करून दिली की जी तुमच्या सेवेकरता असणार आहे. ह्या दोन गोष्टी जर पाहिल्या तर काय जाणवतं सांगा? एक तर जे कॉन्ट्राडिक्शनचं जग होतं ते तर पूर्वी होतं त्याच्यापेक्षा दरी रुंदावली. म्हणजे एकाचं उत्पन्न अफाट आहे आणि दुसऱ्याचं उत्पन्न किती आहे, ही जी काही आहे म्हणजे दरडोई उत्पन्न ही जी फसवी कल्पना आहे आपली, तर मोखाड्यातल्या गरीब माणसाचं उत्पन्न पालघरमधल्या मोखाड्यामधल्या वेठबिगाराचं जो वीटभट्टीवर जातो त्याचं उत्पन्न आणि पालघरमध्ये वाढवण बंदर बांधणाऱ्या अडाणीचं उत्पन्न यांच्यामध्ये दरीमध्ये काय जमीन अस्मानाची दरी नसेल काही. मग ही जी दरी वाढते आहे त्याच्यावर आम्ही काय केलं हा प्रश्न आहे. दुसरं असं की आता तुम्ही रक्तरंजित क्रांती करू नका म्हणून शासनाने नक्षलवाद्यांना शरण यायचं आणि नक्षलवाद संपवून टाकायचा केलं, चांगलं चांगली गोष्ट आहे, काही विरोध नाही आहे त्याला. म्हणजे नक्षलवाद्यांच्या हातून बंदुका घेतल्या आणि त्यांच्या हातात संविधान दिलं. मी बेचाळीस वर्ष संविधान घेऊन लढतोय, कायद्याने लढतो, कधीच बेकायद्याने नाही लढलो. मग आम आमच्या देशामध्ये जी शा प्रशासन उभं केलं आम्ही, शा शासनाने जे प्रशासन उभं केलं आणि ते प्रशासन आम्हाला लोकांची सेवा करून लोकांचा उद्धार करणार होतं, ते प्रशासन आहे कुठे? ह्या ज्या घटना घडतायत, कातकरी समाजाची सर्रास विक्री होते, मुलांची विक्री होते, मुलींची विक्री होते, दिवसाआड होते ना, म्हणजे दिवसा उजाडी होते ना, गुन्हे दाखल होत आहेत. असं नाही की कोणी कपोलकल्पित रचना आहेत या. आणि त्यानंतर हा समाज जो एका पद्धतीच्या दुष्टचक्रामध्ये, कर्जाच्या दुष्टचक्रामध्ये अडकला आहे आणि उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. काही ठिकाणी या कातकरी समाजाचं असं आहे की एकोणीस भंडारली नावाच्या गावामध्ये एकोणतीस लोकांना घरासाठी जमिनी दिल्या कातकरींना दोन हजार अठराला, फार फार जुन्या पण नाही, दोन हजार अठराला दिल्या. आणि आता जेव्हा मी माहिती घ्यायला गेलो त्याची सहज, तेव्हा त्या एकोणतीसपैकी फक्त तीन कुटुंब तिकडे आहेत, बाकी सोळा सव्वीस कुटुंब कुठे परागंदा झाली कातकरी कुटुंब याचा पत्ता नाही, त्या जमिनी कुणी घेतल्या याचा पत्ता नाही. आता त्याचा शोध घेणं चाललंय. एकूणच कातकऱ्यांची अवस्था जी आहे ना, ही तो समाज उद्ध्वस्त होईल अशी परिस्थिती आहे आणि त्यामुळे याचा मला क्लेश आहे. मला मला क्लेश जास्त का आहे तर मी सहा वर्ष राज्य शासनाने नेमलेल्या आदिवासी आढावा समितीचा अध्यक्ष आहे. मी काही गेलो नाही असं नाही आहे. मी मी गेलो, मी राज्यातल्या जवळपास सर्व आदिवासी जिल्ह्यांमध्ये फिरलो, म्हणजे सोलापूरपासून ते नं गडचिरोली, नंदुरबारपासून सर्वकडे.
कातकऱ्यांच्याबद्दल, कोलावांच्याबद्दल, सर्वांच्याबद्दल मी माझे जे शा माझं मर्यादा काय आहे माझ्या आढावा समितीची, तर मी जाऊन आढावा घ्यायचा आणि शासनाला शिफारशी करायच्या, बस एवढंच माझं काम आहे. याच्या पलीकडे माझं काम नाही आहे. मग ते त्या शिफारशी मी केल्या. आता त्या शिफारशी मी केल्यानंतर त्या शिफारशींचं शासनाने काय केलं, तर दोन शिफारशींची अंमलबजावणी केली आहे. त्याबद्दल मी माननीय देवेंद्रजींचे आभार मानेन की कातकरी बंद पडलेल्या तीन आश्रमशाळा होत्या, त्या मी म्हटलं तर फक्त दोन कातकरींसाठी काढा, तर एक डहाणूला सुरू केली आणि एक पेणला सुरू केली. या दोन त्यांनी सुरू केल्या.
सहा वर्षात सहा वर्षात ही दोन कामं.
हं आता हे दोन काम. त्यानंतर एक ते राहूच्या जमिनीचं त्या जमिनी त्यांना परत मिळवून देण्याबद्दल केलं होतं.
भिवंडी तालुक्यातलं.
आणि एकदा तीस जानेवारीला घेऊन ग्रामसेवक म्हणजे कातकरींना जातीचे दाखले मिळवून देण्याबाबत ग्रामविकास विभागावर जबाबदारी टाकणारी एक जी आर त्यांनी काढला होता. हे महत्त्वाचे ठळक तीन कामं जी आहेत ही त्यांनी केलेली आहेत. आणि दुसरं मी असं सांगेन की देवेंद्रजी किंवा एकनाथ शिंदेसुद्धा, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना बालमजुरीचा प्रश्न आला नाशिकच्या, आणि मला आठवतं की मी सकाळी अकराच्या सुमारास त्यांना बो फोन करून बोललो असेल की असा असा प्रॉब्लेम आहे, तर त्यांनी ताबडतोबीनं तिथल्या कमिशनरना फोन करून कलेक्टर, कमिशनर, एस पी या सर्वांना सांगून मला सहकार्य करायला सांगितलं होतं. आणि मग आम्ही तेवीस ते जवळपास तेहतीस बालकामगार हे तिथले मेंढपाळा म्हणून सोडवू शकलो होतो. त्यामुळे त्यांनीही चांगलं काम केलेलं आहे. तसंच माननीय देवेंद्र फडणवीसांनी उपमुख्यमंत्री असताना, आता मुख्यमंत्री असताना जेव्हा वेठबिगारीचे प्रश्न येतात समोर तेव्हा ते आणि श्रीकर परदेशी दोघी ताबडतोबीनं त्या ठिकाणी कलेक्टर एस पीला कळवायचं काम करतात. म्हणजे माझा त्यांनी केलेलं नाही असं नाही आहे. माझं काय म्हणणं आहे की आम्ही प्रशासनाच्या संदर्भामध्ये म्हणजे शासन व्यवस्थेमधले हे दोन यांनी ही कामं केलेली आहेत,
हो हो.
त्यांच्या मर्यादा सुद्धा असतील, पण त्यांना करायचं आहे हेही मला माहिती आहे. प्रशासनाने काही करायचं आहे का नाही? एकोणीसला दोन हजार एकोणीसला जे वेठबिगार मुक्त झाले, आतापर्यंत एकोणीस पासून मुक्त झालेले आतापर्यंत साठ गुन्हे आहेत आणि त्याच्यामध्ये तीनशे अठ्ठ्याऐंशी वेठबिगार या साठ गुन्ह्यामध्ये मुक्त झाले मुक्त झाले निरनिराळ्या ठिकाणी, साताऱ्याला असतील, कोरेगावला असतील, या निर्णया ठिकाणी यांचं पुनर्वसन होत नव्हतं. म्हणून माझ्या माहितीप्रमाणे तेवीस डिसेंबरला तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस तेवीस तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीसला महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये एक तासाची चर्चा झाली आणि ती विरोधी पक्षनेत्या म्हणजे कपिल पाटील यांनी उपस्थित केली आणि त्यात विरोधी पक्षनेते अंबादास दानवे बोलले, त्यानंतर प्रवीण दरेकर म्हणाले बोलले, त्यानंतर निरंजन डावखरे बोलले, मनीषा कायंदे बोलल्या, बरेच जण बोलले आणि त्याला उत्तर हे माननीय देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. एक तासाची चर्चा आणि त्यामध्ये सगळ्या पद्धतीचं पुनर्वसन केलं जाईल आणि वेठबिगारांसाठी हे केलं जाईल हे जाहीरपणे ऑन the floor सांगितलं त्यांनी.
हो.
हे तेवीसची गोष्ट आहे.
हो.
पंचवीस डिसेंबर आला, एकाही वेठबिगाराचं पुनर्वसन नाही. मी अशी परिस्थिती नाही पाहिली. याचा अर्थ काय की मुख्यमंत्री आदेश देतात, विधानसभे परिषदेच्या फ्लोअरवरून देतात, त्याशिवाय त्या सभापती त्यांची मिटिंग घेतात आणि तरीही महसूल आणि मदत मदत आणि महसूल प्रशासन हे जर त्या वेठबिगारांचं पुनर्वसन करत नाही, बरं पैसे असणार नाही आहेत, केंद्र सरकार शंभर टक्के पैसे देणार आहे, तरीही जर करत नाही त्या प्रशासनाचं करायचं काय? या प्रशासनाला कोणी जाब विचारायचं का नाही विचारायचं? म्हणजे आपण मी बसतोय मी बसतोय तर शासनाच्या विरोधीच बसतोय असं नाही आहे ना, की प्रशासन ढिम्म आहे, काहीच करायचं नाही प्रशासनाला.
आणि याच्यासाठी मग
वन हक्क जमिनीबद्दल शासनाला काय करायचंय, सगळंच प्रशासनाला करायचंय. इतके इतके वर्ष
मग यासाठी आपण यासाठी आपण आत्मक्लेश आंदोलन उभारताय.
दुसरं करू काय मी?
नेमकी भूमिका काय असणार आहे आंदोलनाची?
असं आहे की आत्मक्लेश करून पहिल्यांदा मला हे लोकांना जाणून द्यायचं की हे जे होत नाहीये हे क्लेशदायक आहे आणि हे मला क्लेशदायक आहे, हे शासनामध्ये सुद्धा त्यांना क्लेश व्हावा आणि त्यांनी प्रशासनाला खडून खडसावून विचारावं हे काय चाललंय.
हम्म.
हा माझा एक हेतू आहे. दुसरा हेतू असा आहे की आमच्या संघटनेचे जे लोक आहेत त्यांनाही हे लक्षात यावं की आपण सुद्धा आता आपण जरा जास्त आपल्या कातकरी भागाकडे आपण लक्ष द्यावं आणि त्यांना आपल्याला लढायला प्रवृत्त कसं करता येईल. आपल्याकडे कातकरी समाज हा निरनिराळ्या कारणामुळे, अतिश्रमामुळे आणि कर्जबाजारीपणामुळे तो व्यसनाच्या विळख्यामध्ये आहे. त्यातून त्याला सोडवून संघर्षाला प्रवृत्त केलं तर त्याचं आयुष्य बदलेल. म्हणजे आपल्याला अजून एक दोन पिढ्या घालवायला लागतील.
जसं संघटनेनी आज संघटनेची तिसरी चौथी पिढी आहे तेव्हा बदलली, म्हणजे सुरे सुरेशची किंवा विजयची दुसरी पिढी येईल, आता विजयची तिसरी पिढी येईल, तसं कातकऱ्यांची दुसरी तिसरी पिढी बदल यावी लागेल, तेव्हा ते हे बदलेल. तेव्हा संघटनेने याचा निर्धार करायला लागेल की आपणही हे करू. तेव्हा याच्यामध्ये दोन्ही गोष्टी साध्य व्हाव्यात अशी अपेक्षा आहे.
प्रेक्षको, पाच, सहा आणि सात नोव्हेंबर विवेक पंडित हे स्वतः ठाण्यामध्ये आत्मक्लेश आंदोलन सुरू करणार आहेत. आदिवासी बांधव हजारोंच्या संख्येने येणार. त्यांनी आता जी भूमिका मांडली ती भूमिका अत्यंत रास्त आहे की मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या आदिवासी समाजाचे जर प्रश्न सुटत नसतील तर नेमकं आम्ही करायचं काय, हा मोठा प्रश्न आहे.